तुम्ही आम्ही आपण आपल्या माणसाचा खाली आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडन नाही होत ते मी तुम्हाला संबंध काय प्रूफ आहे बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिकाडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात हो संत तो संतच आहेत आमच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्या आंधळेचा आंधळेच्या मर्डर मधला बबन बबनगीतेच्या त्याचे कायदेश झालेला नाही बस तेवढंच कायदेशीर त्यांच्यावर त्या मस्त जोगता त्या सरपंचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे नाही त्यांचा छाटेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही त्याला काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा खुणाशी काय संबंध आहे का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्या सोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे माझ्या माझा आणि यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत हा मग जिवाळ्यात वाल्मिकांनाचा संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला माणसाला समजवतो आहोत की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीयेच कुठे शोधूनही सापडणार नाही नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही पण मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल्मीक कराड आणि बाकी काय होतं तुमचं काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू दे म्हणजे मग एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच सोडायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगलटवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले टिंगल टिंगलटवाळी करायला आपली जितेंद्र संघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टवाळी करायला तर मंत्री पदावर नाकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का माझ्याकडे असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र विरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही बीडमध्ये हा मग ते सांग तुम्ही मंजरेत आम्ही वंजार तुम्ही म्हणता आपण जाते माणसाचा खाली बोल कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला हाकुल, हाकुल ना, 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 ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकल करा नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा तुम्ही मग तस त्या विधानसभेवर वेळी ना तुम्ही परवडीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या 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 माणसाने आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी विधानसभेत येऊनच सांगायचं ना मध्ये सभा लावायचं ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुझी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही ते मी तुम्हाला संबंध काय प्रूफ